लक्ष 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 लक्ष.
सिंहस्थ कुंभमेळा 2027 पूर्वतयारीसाठी नाशिक येथे उच्चस्तरीय बैठक. दिंडोरी पेठ भाजपा विधानसभा प्रमुख संजयजी वाघ यांनी मुख्यमंत्र्यांचे केले स्वागत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत सिंहस्थ कुंभमेळा 2027ची पूर्वतयारी बैठक नाशिक येथे संपन्न झाली. या बैठकीत कुंभमेळ्याच्या सुरळीत आणि सुरक्षित योजनांसाठी विविध स्तरावरील योजना, अंमलबजावणी आणि सुरक्षेचे आढावा घेण्यात आला. या प्रसंगी दिंडोरी पेठ भाजपा विधानसभा प्रमुख संजयजी वाघ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं स्वागत केलं. कुंभमेळ्याच्या निमित्ताने नाशिकमध्ये अध्यात्म, संस्कृती आणि प्रशासन यांचा सुंदर संगम घडून येण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. दिंडोरी पेठ भाजपा विधानसभा प्रमुख संजयजी वाघ यांनी अधिक माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत काल नाशिक येथे जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आढावा बैठक संपन्न झाली. कसे बघता याकडे आपण?
कालच आमचे कर्तृत्ववान मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे नाशिकमध्ये येऊन येणाऱ्या 26 कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर तारखा पण जाहीर झाल्याच आणि अतिशय संत महंत यांच्या अध्यक्षतेखाली साहेबांच्या खूप महत्त्वाची नियोजन बैठक झाली आणि खऱ्या अर्थाने नाशिक कुंभमेळा किंवा त्र्यंबकेश्वर तर आमचा पेठ तालुका असेल, इगतपुरी तालुका असेल, त्र्यंबक तालुका असेल, यांचा सर्वांगीण विकास नक्कीच होईल.
Nashik Laksh News bureau report, Nashik.